भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे. भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर. भाजपा प्रदेशाध्यक्ष राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाढदिवसानिमित्त राजराजेश्वर मंदिर परिसरात विविध कार्यक्रम. भारतीय जनता पक्ष सर्वसामान्यांचा पक्ष असून समाजातील शेवटच्या दलितांना लावण्याची सेवा करणारा पक्ष असून ॲटोवाला महाराष्ट्राचा अध्यक्ष होऊ शकतो, मंत्री होऊ शकतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानात लोकशाही पालन करणारा पक्ष असल्यामुळे संघटनेसाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी काम करणारे चंद्रशेखर बावनकुळेसारखे लोकनेते भाजपाने निर्माण केले व आपल्या कर्तृत्वाने समाजातील बहुजन समाजाला भाजपच्या पाठीशी उभी करण्याची किमया पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात करून आपल्या काम करण्याची दिशेने सिद्ध केल्याचे प्रतिपादन भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी केले. भाजपा प्रदेशाध्यक्ष राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून राजराजेश्वर मंदिर परिसरात विविध कार्यक्रम, अभिषेक, पूजा अर्चना कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महानगराध्यक्ष जयंत म्हसने हे होते, तर यावेळी विजय अग्रवाल, किशोर पाटील, कार्यक्रमाचे आयोजक दिलीप नायसे, ॲडव्होकेट देवाशिष काकड, संजय गोटफोडे, मंगेश वानखडे, रामदास हरणे, प्रकाश धोगलिया, पप्पू ब्रिज, पप्पू वानखडे, वसंत सोनटक्के, लखन शर्मा, हेमंत शर्मा, मंदिराचे विश्वस्त गजानन धोगे अभ्यंकर, निलेश निनोरे, संतोष पांडे, संदीप गावंडे, माधव मानकर, करण शाहू, रवी दुतोंडे, संजय जिरापुरे, वैशाली शेळके, रमण पाटील, वसंता मानकर आदी प्रमुख उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.